स्वच्छ पाणी प्रत्येक घरापर्यंत, मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांची मौजे बिलाडी जल जीवन योजनेला भेट व प्रगतीचा आढावा घेण्यात आला. सविस्तर वृत्त असे की, जल जीवन मिशन अंतर्गत नंदुरबार तालुक्यातील मौजे बिलाडी येथील नळ पाणी पुरवठा योजनेची माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी प्रत्यक्ष भेट देऊन सविस्तर पाहणी केली. या पाहणीचा उद्देश गावातील पाणीपुरवठा व्यवस्थेची अंमलबजावणी, कार्यक्षमता तसेच नागरिकांना उपलब्ध होणाऱ्या पाणीसेवेची गुणवत्ता तपासणे हा होता. या भेटीदरम्यान सरपंच, ग्रामसेवक, स्थानिक नागरिक, उपअभियंता, कार्यकारी अभियंता तसेच प्रकल्प व्यवस्थापन संस्थेचे अधिकारी उपस्थित होते. योजनेची सद्य प्रगती, तांत्रिक बाबी, पाईपलाईनची स्थिती, पाणी क्षमतेची उपलब्धता आणि भविष्यातील आवश्यक सुधारणा याबाबत सर्वांमध्ये सविस्तर चर्चा झाली. ग्रामस्थांनी योजनेमुळे गावात उपलब्ध झालेल्या स्वच्छ व नियमित पाणीसेवेबद्दल समाधान व्यक्त केले. जलजीवन मिशनचा मुख्य उद्देश म्हणजे स्वच्छ आणि पुरेसे पाणी प्रत्येक घरापर्यंत पोहोचवणे आणि मौजे बिलाडी गावाने त्या दिशेने ठोस आणि सकारात्मक पाऊल टाकले आहे. मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी संबंधित अधिकाऱ्यांना काम अधिक वेगाने व दर्जेदार रीतीने पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या असून पाणीपुरवठा व्यवस्थेची शाश्वतता आणि गुणवत्ता राखण्यासाठी आवश्यक उपाययोजना राबविण्यावर भर देण्यात आला आहे. SK Public Voice न्यूजसाठी नंदुरबार तालुका प्रतिनिधी संदीप कोकणी यांचा खास रिपोर्ट.